नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलेलं असेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. आजची जी रेसिपी आहे ती म्हणजेच कोथिंबीर वडी रेसिपी. महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घरी कोथिंबीर वडी बनतच असते आणि कोणी कोणी खाल्लेली आहे नक्की कमेंट करून मला सांगा. आणि सगळ्यांची बनवायची पद्धत वेगवेगळी असते. तर मी कोथिंबीर वडी कशी बनवते ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. ही रेसिपी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करा, घरात सगळेच खरंच खूप आवडीने खातील. तर इथं मी लसूण घेतलेला आहे, अद्रक आणि मिरची. मी इथं लाल तिखट आणि मसाला टाकणार नाही आहे, फक्त म्हणजे मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं वगैरे ह्याच गोष्टी टाकणार आहे. लाल तिखटचा अजिबात वापर करणार नाही आहे. इथं मी दोन वाटी बेसन घेतलेला आहे आणि कोथिंबीर वडी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी व्हावी त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ नक्कीच टाका, त्याच्यानेच कोथिंबीर वडी अशी कुरकुरीत लागेल खायला. तर इथं मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा मी इथं हळद टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण जी पेस्ट केलेली होती मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं, ते जे आपण दळून घेतलेलं आहे मिक्सरमधून मी ती याच्या ते मी आता याच्यात ॲड करणार आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर मस्त कट करून धुवून चिरून घेतलेली आहे मी. त्याच्यानंतर थोडीशी मी साखरसुद्धा टाकणार आहे, चवी म्हणजे थोडीशी चवीला साखर टाकणार आहे. लिंबूचा रस टाकलेला आहे एक चमचा. ही रेसिपी तुम्ही म्हणजे सगळ्यांची बनवायची पद्धत वेगवेगळी असते, माझी बनवायची पद्धत ही अशी आहे. तर तुम्ही ही पद्धत एक वेळा नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते. थोडीशी खट्टी मिट्टी गोड तिखट अशी लागते ही वडी आणि थोडीशी साखरसुद्धा तुम्ही टाका, खरंच खूप छान लागतं. जर तुम्हाला लिंबूचं पाणी टाकायचं नसेल, म्हणजे लिंबूचा रस टाकायचा नसेल, तर तुम्ही थोडंसं चिंचेचं पाणी जरी टाकलं ना तरी खूप छान लागते. इथं मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर आहे ना थोडीशी बारीक कट करा, ज्याच्याने ते म्हणजे खायच्या वेळेस तोंडात नको यायला म्हणून. तर कोथिंबीर मी इथं मस्त बारीक कट करून घेतलेली आहे. स्वादनुसार मीठ टाकलेलं आहे. ते आता व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे पीठ. आता मी एका प्लेटला तेल लावून ते जे आपण मिश्रण सगळं पीठ रेडी केलेलं आहे, जो डो रेडी केलेला आहे तो इथं मी आता म्हणजे ताटामध्ये ठेवून दिलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त पातळ होऊ देऊ नका, नाहीतर मग ते वडी आहे ना खुसखुशीत येणार नाही. थोडंसं पीठ आहे ना, म्हणजे मी ज्या पद्धतीने पीठ ठेवलेलं आहे ना तसंच ठेवा, जास्त सैल करू नका. आपल्याला भजी नाही करायची, भजीचं पीठ खूप सैल असतं, त्याच्यापेक्षा हे थोडंसं पाणी कमी टाका याच्यामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही पण पीठ मस्त मिक्स करून घ्या. आता इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं दहा ते पंधरा मिनटं. त्याच्यानंतर आता मी वरती प्लेट ठेवून देणार आहे आणि दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवणार आहे. खरंच खूप म्हणजे इतक्या छान झाल्या होत्या ना कोथिंबीर वडी. आणि कसं आहे माहिती आहे का, आमच्या घरी ना म्हणजे कसं आहे, कोथिंबीर दक्ष खात नाही, तर मग मी अशा पद्धतीने वड्या करून देते. तर ॲटलिस्ट लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा दिले ना अशा वड्या बनवून, तर मुलं पण खूप आवडीने खातात. आता आमच्या घरी कसं आहे माहिती आहे का, म्हणजे मेथी खात नाही ना तर मग मेथीचे थेपले करून देते. पालक खात नाही ना तर मी डाळमध्ये पालक टाकून देते, पालक डाळ करते. तो कोथिंबीर पण खात नाही दक्ष, म्हणून मी आज कोथिंबीर वडी केलेली आहे आणि त्याला मी टिफिनला सुद्धा दिलेली होती सॉससोबत. खरंच पोरं खात नसेल ना तर तुम्ही अशा काही काहीतरी आयडिया करा ज्याच्याने तो तुमचे पोरं सगळ्या काय भाज्या खातील. आता काय काय घरामध्ये आहे ना फ्लावर आवडत नाही तर तुम्ही फ्लावरचे सुद्धा पराठे करू शकता, खूप छान होतात. कोणाकोणाच्या घरी पोरं आहे ना म्हणजे ती पत्ताकोबी असते ना कॉ कॅबेज, ती खात नाही तर त्याचे पण तुम्ही बारीक कट करून पराठे करू शकता. पोरं सॉससोबत खातात, ते कुठे त्यांना कळतच नाही मध्ये काय टाकलेलं आहे म्हणून. तर दक्षला मी तशाच पद्धतीने खाऊ घालते. त्याला मेथीची भाजी नाही आवडत ना तर मग मी थेपले करून देते. असंच तुम्ही मुलांना तुम भाज्या खाऊ घाला, काहीतरी वेगवेगळे पदार्थ बनवून त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं टेस्ट द्या, त्यांना सॉस द्या, तर ते नक्की आवडून खातील. काय काय बायका काय करतात माहिती आहे का, आमचे मुलं खात नाही तर त्यांना ते कधी खाऊच घालत नाही. तुम्ही त्यांना काहीतरी नवीन नवीन बनवून दे ना त्याच्यामधलं, तर ते नक्की आवडून खातील. आता कोणाकोणाच्या घरी ना दुधी भोपळा हा अजिबात खात नाही, पण दुधी भोपळ्याच्या ज्या मुठिया असतात ना त्या बनवा तुम्ही, खरंच खूप भारी लागतात. आमच्या घरी ना यांना दुधी भोपळा नाही आवडत, म्हणजे दक्ष पप्पांना माझ्या मिस्टरांना दुधी भोपळा नाही आवडत, तर मी मुठिया बनवते त्याच्या, खरंच खूप छान होतात. आणि त्याची पण मी रेसिपी ना मागं म्हणजे खूप जुना व्हिडिओ आहे तेव्हा मी अपलोड केली होती दुधी भोपळ्याची मुठिया, खरंच खूप छान होतात. ज्या भाज्या खात नसतील ना त्याच्यामधून तुम्ही काहीतरी नवीन पदार्थ बनवायचा ट्राय करा, तर घरात सगळेजण खरंच खूप आवडीने खातील. आणि इथं आहे ना आता मी शालो फ्राय करणार आहे, जास्त डीप फ्राय करणार नाही आहे आणि जास्त ऑइली पण नको व्हायला म्हणून. आणि तांदळाचं पीठ टाकलं होतं ना तर खरंच खूप खुसखुशीत झालेल्या होत्या त्या. आणि आहे ना मला आहे ना खूप दिवसापासून तुमच्यासोबत रेसिपी शेअर करायच्या होत्या पण वेळच भेटत नव्हता. फायनली आता मी रोज डेली रेसिपी शेअर करणार आहे. खूप जण मला कमेंट करतात, ताई प्लीज प्लीज तू रेसिपी शेअर कर ना, म्हणून त्यांच्यासाठी आज ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर पुढचा ब्लॉग मी कोणत्या रेसिपीचा टाकू मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी तीच रेसिपी नक्कीच अपलोड करेल. माझ्यावर शक्य असेल तर लवकरच ब्लॉग मी अपलोड करायचा प्रयत्न करेल. भरभरून कमेंट करा, म्हणजे त्याच्यामधली मला जी योग्य वाटेल ना, मस्त छान ज्याची कमेंट असेल ना त्याचीच मी रेसिपी नक्कीच पुढचा व्हिडिओ घेऊन येईल मंडळी. आणि कसं आहे माहिती आहे का, तुम्ही माझा व्हिडिओ बघत असतात ना तर प्रत्येकाने कमेंट करा, तर मला कळेल ना की तुम्हाला काय आवडतं काय नाही आवडतं, पुढचा व्हिडिओ मी कोणता अपलोड करू. तर सगळ्यांनी कमेंट करा, नुसता व्हिडिओ नका बघत जाऊ. सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुमचे जे मत आहेत माझ्याविषयी तर तुम्ही तुम्हाला आहे ना यूट्यूबवाल्यांनी जे म्हणजे कमेंट करायचं जे हे आहे ना बॉक्स ते तुम्हाला फ्री दिलेला आहे, तर तुम्ही भरभरून कमेंट करू शकता, पण चांगल्या कमेंट करा. जर तुम्हाला माझ्याविषयी काही बोलायचं असेल तर त्याच्यात तुम्ही सांगू शकता. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. इथं माझी खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी रेडी झाली आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.